नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe marathi तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पोह्यापासून आणि रव्यापासून मस्त असा नाश्त्याचा पदार्थ बघवत बघत आहोत. तर इथे मी एक वाटीभर पोहे घेतलेले आहेत. तर ते अगोदर आपल्याला काय करायचं, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि एक पाच मिनटं आपल्याला ते भिजवत ठेवायचे आहेत, जेणेकरून पोहे छान असे पाण्यामध्ये भिजले पाहिजेत. आता नंतर आपल्याला ते लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक कपभर रवा घेतलेला आहे. तर अर्धा कप पोहे आणि एक कप रवा आणि अर्धा कप दही घेतलेला आहे मी त्याच्यामध्येच. तर आता आपल्याला याला छान असं वाटून घ्यायचं आहे, असं स्मूथ असं त्याचं एक बॅटर तयार झालं पाहिजे. तर इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा वापरलेला आहे आणि मला वाटते वेळेस अर्धा कप पाणी लागलेलं आहे. एकूण मिळून एक कपभर मी इथे या मिश्रणासाठी पाणी वापरलेलं आहे आणि अर्धा कप दही वापरलेलं आहे. याच्यापेक्षा आपल्याला जास्त पातळ हे मिश्रण करायचं नाही आहे. तर त्याच्यासाठी खाण्यासाठी एक आपण मस्त अशी चटपटीत चटणी बघूयात. तर इथे मी अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे आणि थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे पाव कप आणि त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घालायची खूप सारी, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपली चटणी चटपटीत होण्यासाठी मी इथे चिंच घातलेली आहे थोडीशी आणि एकदम थोडीशी आपल्याला साखर घालायची आहे. एकदम अर्धा चमचाच मी इथे साखर घातलेली आहे. आणि आता आपल्याला वाटण्यासाठी पाणी घालून घेऊयात. तर मी अगोदर थोडं पाणी घालते आणि चटणी वाटते वेळेस थोडंसं कोरडं वाटलं तर आणखीन थोडंसं पाणी घालून ही छान अशी चटणी वाटून घेतलेली आहे मी. आणखीन थोडंसं पाणी घातलं होतं आणि त्याला एक तडका देऊन दिलेला आहे तेलाचा, जिरे मोहरी आणि लाल सुक्या मिरचीचा. आता आपलं जे बॅटर आहे का ते तयार आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर या मिश्रणामध्ये आपल्याला नाही इनो घालायचा आहे, नाही सोडा घालायचा आहे. आपल्याला हे इनो सोडा न घालता आपल्याला याची मस्त अशी आंबोळी तयार करून घ्यायची आहे. तर आपल्याला इन्स्टंट असं हे आंबोळीचं मिश्रण आपलं तयार आहे. तर थोडंसं घट्टसर वाटत आहे तर दोन चमचे मी इथे पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आतापर्यंत एक कप भर आणि दोन चमचे वरती मी पाणी घातलेलं आहे. तर आता ते ताव्याला तावा छान असा तापवून घ्यायचा आहे आणि थोडंसं त्याला तेल पुसून घ्यायचं आहे आणि एक पळीभर बॅटर त्याच्यावर ओतून घ्यायचं आहे आणि ही आंबोळी जी आहे का ती थोडीशी आपल्याला पसरवून घ्यायची आहे. एकदम मऊ आणि जाळीदार अशी ही आंबोळी तयार होते, नक्की करून बघा. आणि त्यासोबत मस्त चटपटीत अशी आपण चटणीसुद्धा केलेली आहे. तर इन्स्टंट आपला आहे हा नाश्ता तयार होतो. तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्याला खाऊ शकता. एकदम आवडीने खातील सर्वजण. तर बघू शकता जाळी किती आलेली आहे. आता पलटवून दुसऱ्या बाजूनी पण छान असं भाजून घेऊयात.
तर तुम्हाला दोन्ही बाजूनी भाजायची नसेल तर तुम्ही एका बाजूने सुद्धा भाजून काढून घेऊ शकता. मी पण दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घेतलेली आहे. तर एकदम मऊ लुसलुशीत हा नाश्ता तयार होतो आणि एकदम करायला पण एकदम झटपट असा होतो. जरी तुम्हाला वेळ नसेल, एखाद्या वेळेस गडबडीत तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही पटकन असा क बनवून खाऊ शकता. तर मी दुसरी एक तुम्हाला करून दाखवते. तर मस्त असा आपला हा जाळीदार नाश्ता तयार होतो. तुम्ही जाळी बघू शकता, नाही इनो नाही सोडा घातलेला आहे तरी पण जाळी किती छान अशी आलेली आहे आणि एकदम आपण झटपट असा तयार केलेला आहे. तर बघू शकता मस्त असा जाळीदार आपला हा नाश्ता तयार आहे. नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आणि तुम्ही मऊ बघू शकता, मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.